महाराष्ट्रातील महायुती जनतेच्या भल्यासाठीच आहे. खोटे बोलणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवून द्यावा, राज्यात मजबूत सरकार उभे करावे, असे आवाहन भाजपचे राज्य प्रभारी भुपेंद्र यादव यांनी केले. महाराष्ट्र प्रदेश भाजपतर्फे रविवारी नाशिकमध्ये आदिवासी कार्यकर्ता संमेलन झाले. वाजपेयी सरकारच्या काळात सुरू झालेली पंतप्रधान ग्राम सडक योजना मोदी सरकारने पूर्ण केल्याचंही यादव यांनी म्हटले. महाराष्ट्रातील महायुती जनतेच्या भल्यासाठीच आहे. भाजप युती धर्म पाळणारा पक्ष असून महायुतीतील घटक पक्षांना सन्मान देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये केंद्र सरकारला सहाय्यभूत असे सक्षम सरकार महाराष्ट्रात देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. खोटे बोलणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवून द्यावा, राज्यात मजबूत सरकार उभे करावे, असे आवाहन भाजपचे राज्य प्रभारी भुपेंद्र यादव यांनी केले. महाराष्ट्र प्रदेश भाजपतर्फे रविवारी नाशिकमध्ये आदिवासी कार्यकर्ता संमेलन झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी भाजपचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री shivprakash, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर vijaykumar gavit, भाजप अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष उत्तम इंगळे, खासदार डॉक्टर सुमेरसिंह सोलंकी, हेमंत सावरा, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, माजी खासदार हिना गावीत आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना यादव म्हणाले की आदिवासी बांधव भारतीय संस्कृती जपण्याचे काम करत आहे. आदिवासींच्या उन्नतीसाठी भाजप सरकारचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. आतापर्यंत आदिवासींसह इतरांकरिता भाजप सरकारने आणलेल्या योजना 100% घराघरात पोहोचवल्या आहेत. तरुणांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सरकारच्या योजना असून त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सरकार प्रयत्नशील आहे. भाजप सरकारने आदिवासी महिलांना स्वावलंबनाबरोबरच आर्थिक स्थैर्यही प्राप्त करून दिलं, असं त्यांनी सांगितलं. पुढे ते म्हणाले की देशाचा राष्ट्रपती या आदिवासी आहेत. उडीसा राज्यामध्ये भाजपचे पहिले आदिवासी मुख्यमंत्री आहेत. या व्यतिरिक्त गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांमध्ये आदिवासींसाठी भरीव योजना राबवल्या जात आहे. याउलट काँग्रेस सरकारने 50 वर्षात कुठलीही अनुकूल अशी कृती केली नाही. वाजपेयी सरकारच्या काळात सुरू झालेली पंतप्रधान ग्राम सडक योजना मोदी सरकारने पूर्ण केल्याचंही यादव यांनी म्हटले. यादव यांनी महायुती सरकारच्या योजनेचेही कौतुक केले. ते म्हणाले की महाराष्ट्र सरकारतर्फे राबवण्यात येणारी लाडकी बहीण योजना अत्यंत प्रभावी ठरली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांचा सन्मान सरकारकडून केला जात आहे. तसेच 70 वर्षांवरील वयोवृद्धांना मोफत आरोग्य सुविधा देण्याची योजना आहे. आगामी काळामध्ये जनहिताची कामे पूर्ण करण्यासाठी महायुतीला बहुमत देण्यासाठी सर्वांनी कामाला लागावे, असं आवाहन मंत्री भुपेंद्र यादव यांनी केलं. या संमेलनास राज्यभरातून प्रतिनिधी नाशिकला आले होते.